राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने रांजणगाव शेनपुंजी गट तसेच आंबे लोहळ गटातील अधिकृत उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून जिल्हा परिषदेसाठी 2 व पंचायत समितीसाठी 4 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. हे सर्व उमेदवार घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. रांजणगाव शेनपुंजी गट तसेच गण आणि जोगेश्वरी गणातील उमेदवार म्हणून नितीन साहेबराव शेजवळ, सौ रमा अजिनाथ उबाळे आणि सौ अनिता सुभाष साबळे हे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. तर आंबे लोहळ गट व गणातील उमेदवार म्हणून विलास जयंतराव सौदागर, प्रदीप भास्करराव सोनावणे आणि सुभाष लक्ष्मणराव थोरात हे उमेदवार मैदानात आहेत. येणाऱ्या 7 तारखेला होणाऱ्या मतदानात घड्याळ या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. घड्याळ चिन्हाला दिलेले प्रत्येक मत म्हणजे महाराष्ट्राचे लाडके नेते अजितदादा पवार यांना दिलेली भावपूर्ण श्रद्धांजली असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. रांजणगाव शेनपुंजी, जोगेश्वर गण तसेच आंबे लोहळ व असेगाव गणातील मतदारांना ही महत्त्वाची संधी असून ती गमावू नये असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आले आहे. ही माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका कार्याध्यक्ष सुभाष सोनवणे यांनी दिली आहे.
मी एवढंच सांगतो या ठिकाणी, भारतीय जनता पक्षाचं मागील 20 वर्षापासून रांजणगाव शेनपुंजीमध्ये सरकार आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद माननीय प्रशांत बंब साहेब यांच्या नेतृत्वामध्ये गंगापूर तालुक्यामध्ये संबंध तालुक्यात पदाधिकारी काम करतात. परंतु आपण विचारल्याप्रमाणे जे जे सामान्य माणसाचे प्रश्न पंचायत समिती, जिल्हा परिषदेमार्फत आहे, मग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जनसामान्यांच्या कल्याणासाठी शैक्षणिक क्षेत्रावर, शेती, कृषी पंपा, शेती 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 व्यवसायावर, शेतीचे अवजारे असतील, शालेय शिक्षणावर असतील, महिला सबलीकरणावर असतील, अशा अनेक प्रश्नावर आजपर्यंत 20 वर्षात आमदार साहेब एक शब्दही शब्दही काढलेले नाही. त्या निमित्तानं आज आम्ही प्रचाराचा नारळ फोडला. आमचे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे संबंध उमेदवार, आंबिलवाळ गटापासून मी सुरुवात करतो. आंबिलवाळ गटाचे उमेदवार आमचे विलास भाऊ जयवंतराव सौदागर, तसेच पंचायत समिती आशेगाव गणाचे उमेदवार सुभाष भाऊ थोरात, तसेच आपल्या आंबिलवाळ गणाचे जे आपले तरुण तडफदार जे उमेदवार आहे त्यांचा देखील विजय आज या ठिकाणी निश्चित आहे. असे बी उमेदवार या ठिकाणी आपले सोनवणे साहेब, प्रदीप भाऊ सोनवणे. तसंच रांजणगाव गटावर मी येतो. रांजण गटामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई मध्ये सामान्य माणसांनी आता ही निवडणूक नितीन भाऊच्या हातात घेतली, असे आमचे नितीन भाऊ शेजवळ जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत. तसेच आपल्या महिलांसाठी अहोरात्र काम करून परिश्रम करणाऱ्या आमच्या भगिनी सन्माननीय सौ उबाळेताई या पंचायत समिती रांजणगाव गणासाठी आहे. तसंच आपल्या जोगेश्वरी गावचे, जोगेश्वरी गणाचे जे उमेदवार आहेत कल्याण भाऊ साबळे यांच्या नेतृत्वात त्यांच्या वहिनी आहेत, सुभाष भाऊ साबळे यांच्या त्या सौभाग्यवती पत्नी आहेत, अशा सौ अनिताताई सुभाष साबळे हे सर्व उमेदवार आपल्याला या ठिकाणी मी सांगितलेले आहेत. हे सर्व उमेदवार असे आम्ही शोधून काढले. सतीश भाऊंनी सांगितलं, या उमेदवाराचा आपण सर्वे केलेला आहे. 90% निवडणूक उभं राहायच्या अगोदर यांचा सर्वे हे जनतेनं ठरवून दिलेली निवडणूक, ही निवडणूक आमची जनतेनं हातात घेतली, त्यामुळे या सर्व उमेदवाराचा विजय निश्चित आहे.
तसेच आताच काही कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, तर काय सांगाल?
अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असतील, किंबहुना विविध पक्षातील जे कार्यकर्ते असतील या ठिकाणी किंवा उबाठा असतील, त्या पक्षातील कार्यकर्ते अनेक वर्ष त्यांनी आपल्या परिश्रमाची आहुती देऊन जनसामान्यासाठी, तळागाळातील सामान्य नागरिकांसाठी अनेक आंदोलनाच्या माध्यमातून लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम या कार्यकर्त्यांनी केलं. परंतु प्रस्थापितांना आयत्या वेळेवर येऊन तिकीट दिल्यामुळे नाराज झालेल्या कार्यकर्त्यांची पळी असंख्य कार्यकर्त्यांनी, आज आमच्याकडे 2-4 कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला, परंतु जोगेश्वरी गावामध्ये 1000 लोकांची काल रॅली निघली. जोगेश्वरी गावामध्ये आमचे बाबाभाई यांच्या नेतृत्वामध्ये आणि आमचे आबा काजाळे असतील यांच्या नेतृत्वामध्ये किंवा आमचे रावसाहेब भाऊ दुबिले पाटील असेल यांच्या नेतृत्वामध्ये जोगेश्वरी गावामध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी, जवळपास 100-150 कार्यकर्त्यांनी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सतीश भाऊच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला. आमच्याकडं सांगायचं जर झालं तर टायगर ग्रुप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ज्यांच्या आदेशाने त्यांचे खंदे समर्थक, संघटना आणि पक्ष वेगळा असतो, आमचे किशोर भाऊ यांनी प्रवेश घेतला, जमील भाई यांना प्रवेश घेतला, मुनीर भाई यांनी प्रवेश घेतला, अक्षय भाऊ पैठण पगारे यांनी प्रवेश घेतला, रतन आपला अक्षय भाऊ खरात यांनी प्रवेश घेतला. असे असंख्य विविध पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेबांना मानणारे आमचे फिरोज भाई, तसेच आमचे नईम भाई, कृष्णा भाऊ सदावर्ते, ते तर पक्षाचे खंदे समर्थक आहे. त्यानंतर आमच्या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष गरड पाटील आणि ज्यांच्या तालुक्याच्या हातात धुरा दिलेली आहे असे आमचे दाजी काळोने साहेब, तसेच आपले कुणाल भाऊ ठाकूर, विशाल भाऊ काळे, मुख्तार भाई शेख, नाव सांगत मुनीर भाई शेख आणि जमील भाई शेख, आणखी कार्यकर्ते, आपले सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आमच्या पक्षाचे ढोले गुरुजी असतील, केशवराव पवारदाजी असतील, आमच्या गायकवाडताई असतील, अमोलभाऊ जाधव असतील, प्रकाश भाऊ जाधव असतील, हे आणि आमच्या सर्वांचे लाडके कालिया मामू असेल, तोपिक भाई आमच्या तालुक्याचे धडाडीचे कार्यकर्ते तोपिक भाई उपाध्यक्ष, तसेच अरबाजभाई पठाण असतील, संबंध गावामध्ये भारत पाटील काकडे असतील. तुम्हाला यादी जर वाचायची ठरली, मी तळागाळातील काम करणारा कार्यकर्ता आहे. संध्याकाळपर्यंत जरी थांबले तर मी थांबणार नाही, इतक्या कार्यकर्त्याचे नाव माझ्याकडे आहे. या ठिकाणी पवारदाजी देखील आहे, सुभाष भाऊ शेजूळ आमचे, तसेच आमच्या आंबिलवाळ गटाचे आबा गायकवाड असतील, तसेच आमच्या आंबिलवाळ गटामध्ये काम करणारे रमेश भाऊ निश्चित असतील, आपल्या शहराचे अध्यक्ष राजू भाऊ वगैरे असतील, शहराचे उपाध्यक्ष, शहराचे अध्यक्ष कुणालभाई ठाकूर असतील, तसेच ज्यांच्या युवकामध्ये कार्यकर्ते काम करतात तसे आपले अनिसभाई शेख उपजिल्हाध्यक्ष असतील आणि आमचे करण भाऊ लगाणे असतील, बापू भाऊ येरे असतील, अरुण भाऊ येरे असतील. सांगायला भरपूर काही आहे. अनेक कार्यकर्त्यांची मी आपल्या समोर नाव घेऊ शकतो. इतक्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते आपल्याकडे आहे. नितीन भाऊ शेजूळ यांच्या नेतृत्वामध्ये. आता तुम्ही प्रश्न विचारला का बाबा जनसामान्यांसाठी आपण काय करणार? जनसामान्यासाठी जर काही करायचं असेल तर हे तुम्ही बघू शकता, इथं आज हजारो महिला आणि हजारो पुरुषांची गर्दी आहे. लोकांना निवडणुकीमध्ये लक्ष्मी दर्शन करून लोक आणावं लागतात. आमच्याकडे लक्ष्मी दर्शनाचे कोणीही माणसं नाही. सतीश भाऊच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे कार्यकर्ते आले.
नमस्कार, माझं नाव नितीन साहेबराव शेजवळ. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडून जिल्हा परिषदेसाठी उभा आहे. मी रांजणगाव गट 38 मधून उभा आहे. तर तिथल्या अशा अनेक समस्या आहेत. आता आम्ही डोर टू डोर प्रचार केला. अक्षरशः 70, 75, 76 वर्षानंतरही स्वातंत्र्य मिळूनही प्रत्येक नागरिक फक्त रोड, ड्रेनेज, पाणी, वीज यासाठी मागणी करत आहे. मी कुठेतरी मोठे तरी शोकांतिका आहे.
आताच मागे काही दिवसापूर्वी आपण गावाला अँब्युलन्स भेट दिली होती, या मागचं आपलं कारण काय होतं?
या मागचं कारण म्हणजे मी 15-20 वर्षापासून जनसेवाच करत आलोय. ज्या गोष्टीला मला अडचणी आल्या, माझ्या लक्षात आलं, निदर्शन इथं कसली गरज आहे, मी त्या गरजेची पूर्तता करत माझ्या स्वखर्चाने मी इथं अँब्युलन्स सेवा उपलब्ध करून दिली आणि मला जनतेनं पुन्हा जरा सेवा करण्याची संधी दिली या माध्यमातून, तर मी माझ्या परीना जोगेश्वरीसाठी स्पेशल एक अँब्युलन्स मोफत उपलब्ध करून देईन. स्वर्गरथ तिथे मशानभूमीची व्यवस्थित म्हणजे उभारण, परत जे लागणारे अंत्यविधीसाठी लागणारे फुलं वगैरे त्या सर्व तिथं मोफत देण्याचा माझा हा प्रामाणिक प्रयत्न असेल.
रांजणगाव ही सर्वात मोठी वसाहत आहे आणि वसाहतीचा सर्वात मोठा प्रश्न आहे कामगाराच्या आरोग्याचा.
बरोबर.
या संदर्भात ESI असो किंवा आरोग्याचे प्रश्न असो, त्यांना पोहोचत नाही, यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
बरोबर. हा प्रश्न खूप तर गंभीरच आहे. यासाठी माझा नक्कीच प्रयत्न असेल की त्यांना न्याय मिळेल माझ्या मार्फत.
जवळपास आता आरोग्य झाल्यानंतर विषय म्हणजे सगळ्या शिक्षणाचा विषय.
शिक्षण.
तर आपण बघू शकता आता ज्या बी ZP शाळा आहे त्या शिक्षक लोकांना जवळपास 1 लाख पेमेंट आहे, परंतु तिथे ज्या पाहिजे तशी विद्यार्थ्यांना भेटत नाही.
अजिबात नाही.
आणि जे खाजगी शाळेत शिक्षक आहेत त्यांना 15,000 पेमेंट असतं, त्यांच्यापेक्षा चांगली सेवा ते देतात.
बरोबर.
या संदर्भात काय सांगा तुम्ही? कारण खाजगीपेक्षा जास्त प्राधान्य दिले लोकांना.
खरं आहे ते. नक्की काय झालं तुम्हाला एक सांगू का, जिल्हा परिषदकडं सरकारने दुर्लक्षच केलंय या शिक्षणाच्या याच्यावर. जे खाजगीकरण यांना बाजार मांडलेला आहे अक्षरशः, म्हणजे त्यांच्या म्हणजे मुलांचं भवितव्य धोक्यातच आहे अक्षरशः. फक्त पैशासाठी यांना सगळं फक्त बाजार मांडलेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक सर्व गोष्टी सर्व स्टॉप चांगला आहे, पण त्याकडे दुर्लक्ष करीत ज्याची परिस्थिती चांगली तेच तिथं आज मुलं हे करत आहे. पण ज्याची अत्यंत गरीब परिस्थिती अशा म्हणजे मुलांना कुठे शिक्षण भेटणार आणि ते कुठे मेरिटमध्ये येऊन कुठे नोकऱ्या पाण्या लागणार.
आत्ताच आपण आता इलेक्शनच्या रिंगणात उभा आहात. जवळपास आता प्रचार 50% झालेला आहे, परंतु आपण ज्या भागामध्ये जातात आज जवळपास महिला भगिनी असो किंवा नागरिक असो, ते सगळे जे आता तुम्हाला कोणत्या समस्या मागतात का बाबा आम्हाला हे नाही ते नाही, या संदर्भात डोर टू डोअर?
सर्वात प्रथम समस्या सगळ्यात फक्त रोडचं समस्या आहे जास्त. रोड, ड्रेनेज, काही ठिकाणी लाईट, काही ठिकाणी स्वच्छ पाणी नाही, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही.